नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे. नेगे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव, पायी संताची या भाव, पायी संताची या भाव. नेगे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी. तुका म्हणे पापे जातील संताची या जपे, जातील संताची या जपे, जातील संताची या जपे. नेगे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी. पुण्यवंत हो व्हावे घेता सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. नेगे माझी वाचा तुटे महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी, महालाभ फुकासाठी.